यहोवा देवाच्या आज्ञाप्रमाणे होणारे कल्याण. अनुवाद 28:1-14. यहोवा परमेश्वर म्हणतो, ज्या सर्व आज्ञा व नियम मी तुम्हाला दिले आहेत त्या जर तुम्ही जपून पाळल्यात व तुम्ही प्रयत्नपूर्वक त्याची वाणी ऐकतील तर यहोवा देव आपणाला पृथ्वीच्या सर्व राष्ट्रांच्या वरती उंच करून ठेवील. आणि तुम्ही जर यहोवा आपला देव याची वाणी ऐकाल तर यहोवा देवाने खाली दिलेले सर्व आशीर्वाद आपणावर येतील. नगरात आपण आशीर्वादित होऊ, शेतात आपणाला भरपूर फळ दिले जाईल. आपल्या पोटचे फळ, भूमीचे फळ तसेच पशुचे फळ, आपल्या गुरांची वाढ व आपल्या कळपांची पिले आशीर्वादित होतील. आपली पाटी व पीठ मळण्याची काथवड परात आशीर्वादित होईल, त्यात काही कमी होणार नाही. आपण आत येऊ तेव्हा आपण आशीर्वादित होऊ, आपण बाहेर जाऊ तेव्हा आपण आशीर्वादित होऊ. हे यहोवा देव आपले रक्षण करेल व जे आपले शत्रू आपल्यावर उठतात ते आपल्यापुढे मारले जातील असे यहोवा देव करेल. ते आपल्यावर एका वाटेने बाहेर येतील आणि आपल्यापुढून सात वाट्याने पळून जातील, 60 वाटाने पळून जातील. कोणत्या कोठारामध्ये आणि जे काही काम आपण हाती घेऊ त्या सर्वामध्ये यहोवा देव आपल्यावर आशीर्वाद देईल. आणि आपणाला आशीर्वाद द्यावा म्हणून यहोवा देव आपल्या दूतांना आज्ञा देईल. आणि यहोवा आपला देव जो देश आपणाला देतो त्या जो आपणाला आशीर्वाद देईल. यहोवा आपला देव याच्या आज्ञा व नियम जर आपण पाळाल आणि त्याने दिलेले मार्गात जर आपण चालू तर यहोवा देवाने आपणाशी शपथ वाहिल्याप्रमाणे तो आपणासाठी पवित्र लोक असे आपणाला स्थापित करून घेईल. आणि पृथ्वीचे सर्व लोक पाहतील की आपणाला यहोवाचे नाव ठेवले आहे आणि ते आपल्याला भीतील. आणि जो देश आपणाला द्यायला यहोवा देवाने आपल्या पूर्वजांची शपथ वाहिली त्यात यहोवा आपल्या बऱ्यासाठी व आपल्या पोटच्या फळासनी व आपल्या पशुच्या फळाने, आपल्या जमिनीच्या फळाने आपल्याला समृद्ध करील. आपल्या देशाचा पाऊस त्यांच्या नेमलेल्या ऋतूत देण्यास आणि आपल्या हातच्या सगळ्या कामाला आशीर्वाद देण्यास यहोवा आपले उत्तम भंडार म्हणजे आकाश आपणासाठी उघडील, की ज्यामुळे आपण पुष्कळ राष्ट्रांना उसणे देऊ, पण आपण उसणे घेणार नाहीत. आणि यहोवा देव आपणाला शीर करील आणि शेपूट करणार नाही. आणि आपण केवळ वरती असू, आपण सन्मानित होऊ.
आणि आपण खालती असणार नाही. यहोवा आपला देव ज्यांच्या ज्या आज्ञा व नियम आज मी यहोवा देवाने आपल्याला आज्ञाले आहेत त्या जपून आचरायला जर आपण ऐकू आणि जे शब्द मी आज आपणास आज्ञापितो त्यातल्या कोणत्याही शब्दापासून आपण दुसऱ्या अन्य देवाची सेवा करण्यासाठी त्याच्यामागे जायला उजवीकडे किंवा डावीकडे वळणार नाही. यहोवा देवाच्या आज्ञा व नियम आपण पाळूया व आपण मूर्तिपूजा केली नाही तर ते सर्व यहोवा देवाने दिलेले आशीर्वाद आपणाला मिळतील. म्हणून यहोवा देवाच्या आज्ञा व नियम आपण पाळून त्याने दिलेल्या अभिवचनावर आपली कृपा दृष्टी लावावी म्हणून आपण त्या पाळून इतरांना शिकवण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपण सर्व सुखाने व आनंदाने राहू. हालेलुया, आमेन. आपला यहोवा देवाचा सेवक अँथनी जॉन परेरा.